मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आणि महत्त्वाची बातमी Raigad मधून. Raigad च्या महाडमध्ये शिवसेना राष्ट्रवादीत राडा झालाय. गोगावले आणि जगताप समर्थकांमध्ये हा राडा पाहायला मिळतोय. एकीकडे नगरपरिषद नगरपंचायतीच्या निवडणुका सुरू आहेत आणि त्यातच पक्षीय अंतर्गत जे मतभेद आहेत ते देखील चांगलेच जोरदार पद्धतीने चव्हाट्यावर येत आहेत आणि याचीच परिणती आपण बघतोय. गोगावले समर्थक आणि जगताप समर्थक यांच्यामध्ये राडा झालाय. पोलीस सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. पोलिसांना या ठिकाणी मध्यस्थी करावी लागलेली आहे आणि अर्थातच हा राडा थांबवण्याचा प्रयत्न करावा लागलाय. गेल्या दोन दिवसात अशा पद्धतीनं अभूतपूर्व राडे झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. अधिक माहिती घेऊयात, प्रसाद पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रसाद, नेमका काय सगळा प्रकार?
प्रज्ञा, Raigad जिल्ह्यामध्ये हाय व्होल्टेज असणारी जी महाड नगरपालिका आहे, या नगरपालिकेमधील एका बूथवरती, जो रोहिदास नगर परिसरामध्ये जो बूथ आहे, या बूथवरती मोठ्या प्रमाणात आज राडा झालेला आहे. या ठिकाणी जे राष्ट्रवादीचे युवकचे उपाध्यक्ष आहेत महाराष्ट्र राज्याचे सुशांत जाबरे हे या ठिकाणी आले असताना जे इथले आमदार आहेत भरत गोगावले मंत्री, त्यांचे चिरंजीव विकास गोगावले यांचे समर्थक आणि सुशांत जाबरे यांच्या समर्थकांमध्ये काही वाद झाला आणि त्याच्यानंतर याचं वादाचं रूपांतर हे हाणामारीमध्ये झालं. यावेळेला विकास गोगावले यांचे समर्थक असतील ते देखील आक्रमक झाले होते. यावेळेला सुशांत जाबरे आहेत त्यांच्या वाहनं जिथे या ठिकाणी आणली होती या वाहनांची तोडफोड करण्यात आली. यावेळेला आपण पाहिलं तर विकास गोगावले यांनी माध्यमांशी संवाद साधला. या माध्यमांशी संवाद साधत असताना त्यांनी या ठिकाणी पाहिलं तर आपल्यावरती रिव्हॉल्वर उगारण्यात आले असे आरोप, गंभीर आरोप जे आहेत ते करण्यात आले आणि माध्यमांशी बोलताना त्यांनी ती रिव्हॉल्वर सुद्धा या ठिकाणी माध्यमांच्या समोर दाखवलेली आहे. महाडमध्ये आता नगरपालिकेचा निवडणूक निम्म्या टप्प्यावर पोहोचलेला असताना मोठ्या प्रमाणात वातावरण चिघळल्याचे चित्र पाहायला मिळतंय. प्रज्ञा,
नक्कीच मात्र आपण बघतोय अशा पद्धतीनं वातावरण चिघळलेलं आहे. या ठिकाणी पोलिसांनी सुद्धा हस्तक्षेप केलेला आहे. कोणता महत्त्वाचा मुद्दा हा कळीचा ठरलेला आहे, कारण एकाला बेदम मारहाण इथे करण्यात आली आणि पोलीसही बघ्याची भूमिका घेत आहेत.
या ठिकाणी पाहिलं तर प्रज्ञा, जर म्हणजे दोन गट समोरासमोर आले होते आणि समोरासमोरून जाताना त्यांच्यामध्ये हा काहीतरी क्षुल्लक कारणावरून वाद झाल्याचं समजतंय, पण मात्र या वादाचं रूपांतर हे हाणामारीमध्ये झालं आणि यानंतर मोठ्या प्रमाणात वादंग झाला आणि त्याच्यामुळे आता संपूर्ण महाडचं वातावरण हे तापल्याचं पाहायला मिळतं. प्रज्ञा,
नक्की जगताप समर्थकांचं नेमकं काय म्हणणं होतं या सगळ्या संपूर्ण प्रकरणात?
जगताप समर्थकांचं या ठिकाणी म्हणणं अजून समोर आलेलं नाहीये. मात्र जगताप समर्थक हे या ठिकाणून जात असताना त्यांच्यावरती हमला झाला असं त्यांच्याकडनं सांगण्यात येत आहे. मात्र आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील आलेला आहे. पोलीस या सर्व घटनेचे चौकशी आता करत आहेत आणि या ठिकाणचं जे वातावरण आहे ते शांत करण्याचं वातावरण शांत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी पोलिसांच्या वतीने करण्यात येत आहे. प्रज्ञा.
नक्कीच प्रसाद, तुम्ही आमच्या सोबतच राहा. मात्र आपण बघतोय Raigad च्या महाडमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीत हा राडा झालेला आहे. गोगावले आणि जगताप समर्थक यांच्यामध्ये हा जोरदार राडा झालेला आहे. क्षुल्लक कारणावरनं बाचाबाची झाली आणि त्यानंतर त्याचं राडा रूपांतर झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. अधिक माहिती आपण प्रसाद यांच्याकडनं घेत आहोत. प्रसाद, मुळात या संपूर्ण परिसरामध्ये बूथ आहे का आणि नेमकी त्या भागातली निवडणूक प्रक्रिया संदर्भात थोडी माहिती द्या.
प्रज्ञा, या परिसरामध्ये जो बूथ आहे या बूथवरती सकाळच्या सत्रात साधारण तीन वेळा या ठिकाणची मशीन बंद पडल्यामुळे सुरुवातीच्या काळातच वादंग झाला होता. मात्र त्या ठिकाणी पुनश्च या ठिकाणी कार्यकर्त्यांची जमण्याची जी प्रक्रिया सुरू झाली त्याच्यानंतर हा वाद सुरू झालेला आहे. मुळात महाडमध्ये अशा पद्धतीचं वातावरण होऊ नये यासाठी पोलिसांनी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावला होता. मात्र अचानक झालेल्या या घटनेमुळे महाडमध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय. प्रज्ञा,
नक्कीच, मात्र सध्या आपण बघतोय अशा पद्धतीनं हा वाद होणं आणि पोलीस असताना सुद्धा त्यांच्या समोर वादावादी होणं, याला काय म्हणायचं? पोलिसांची मध्यस्थी सुद्धा कमी पडतीये.
पोलीस या ठिकाणी जगताप जगताप जे परिवार आहे किंवा जगताप यांचे समर्थक आहेत त्यांच्याकडून या ठिकाणी पोलिसांनी बघ्याची भूमिका घेतल्याचे आरोप या ठिकाणी केले जात आहेत. या ठिकाणी आता मंत्री भरत गोगावले सुद्धा यांचं हे दाखल झालेले आहेत घटनास्थळी.
नक्कीच प्रसाद, तुम्ही आमच्या सोबतच राहा. मात्र भरत गोगावले यांच्या मुलांनी दिलेली प्रतिक्रिया नेमकी काय पाहूयात.
इथली निवडणूक या ठिकाणी संपन्न होते महाडची आणि ती शांततेत कशी होईल त्याच्याकरता आम्ही सर्वजण या ठिकाणी प्रयत्न करत होतो. आणि प्रयत्न करत असताना काही अज्ञातांनी तीन गाड्या घेऊन येऊन कुठनं आले काय मला कल्पना नाही, परंतु मी माझ्या कार्यालयाकडे जात असताना पक्षाच्या त्यावेळेला फॉर्च्युनर एक वाईट आहे, दोन कुठल्या गाड्या इनोव्हा आहेत वाटतं, त्यातनं काही हॉकी स्टिक स्टंप आणि ही रिव्हॉल्वर माझ्यावरती जी उभारण्यात आली ती रिव्हॉ रिव्हॉल्वर विकास गोगावलेवरती कशासाठी उभारण्यात आली? खासदार सुनील तटकरेच्या दम आहे तर त्यांनी मर्दासारखं येऊन समोर लढावं. पाटणं हे असे बाहेर बगल बच्चे पाठवायचे नाही, त्याला माहिती नाही तटकरेला अजून की भरत शेठची अवलाद आहे. आणि भरत शेठची अवलाद ही आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय बाळासाहेबांचा एक मावळा म्हणून या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये आम्ही काम करतोय. आणि काम करत असताना राज्याचे गृहमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांना मी विनंती करतोय की एखाद्या जर का मंत्र्याचाच मुलगा जर का सुरक्षित नसेल तर या महाराष्ट्रामध्ये बाकीची जनता जनार्दन काय सुरक्षित असेल ह्याचा आपण कुठंतरी या ठिकाणी विचार करावा. आज ही रिव्हॉल्वर जर्मन मेडची का कुठल्या मला माहिती नाही, परंतु ही रिव्हॉल्वर या ठिकाणी माझ्यावरती उभारण्यात आली आणि कदाचित जर का माझा जीव गेला असता तर त्याला जबाबदार कोण हे मला महाराष्ट्र शासनाने आज सांगावं. मी आत्ताच माननीय मंत्री भरतशेठ गोगावले यांना कळवलेलं आहे. आमच्या जिल्ह्यातले सर्व आमदार, राज्याचे गृहमंत्री आदरणीय योगेशदादा कदम यांनाही देखील याची कल्पना दिली आहे. तुम्ही सर्व प्रतिनिधीच्या वाहिनीने ज्या पद्धतीने इथं आलात त्याबद्दल तुमचेही देखील धन्यवाद करतो की आपण थोडक्यामध्ये काही गोष्टी घडल्या तर आपण बघितलं. आणि आत्ताही तुम्ही जाऊ शकता, चार गाड्या तिथं उभ्या आहेत. मी पोलिसांना सांगितलं या गाड्या जप्त करा, गाड्या कुठल्या आहेत ह्याची सखोल चौकशी व्हायला पाहिजेत आणि कुठली लोकं ही रिव्हॉल्वर घेऊन आले. त्याचे दोन नंबर बूथ आणि तीन नंबर बूथ इथली निवडणूक या ठिकाणी संपन्न होते महाडची आणि ती शांततेत कशी होईल ह्याच्याकरता आम्ही सर्वजण या ठिकाणी प्रयत्न करत होतो. आणि प्रयत्न करत असताना काही अज्ञातांनी तीन गाड्या घेऊन येऊन कुठनं आले काय मला कल्पना नाही.
ही प्रतिक्रिया दिलेली आहे भरत गोगावले यांच्या चिरंजीवांनी आणि त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्यावरती रिव्हॉल्वर उगारण्यात आली, तसंच इथे काही गाड्या आहेत त्या गाड्यांमध्ये हॉकी स्टिक ठेवण्यात आलेल्या आहेत, तसंच ही रिव्हॉल्वर माझ्यावरती उगारण्यात आली आणि म्हणूनच हा माझ्यावरती हल्ला केला जातोय. एका अर्थातच इतक्या प्रतिष्ठित मंत्र्याच्या मुलावरती जर हल्ला केला जात असेल तर सर्वसामान्यांचं काय, किंवा हल्ल्याचा प्रयत्न होत असेल तर सर्वसामान्य नागरिकांचं काय, असा सवाल यावेळेला उपस्थित करण्यात आलाय. मात्र ही गाडी कोणाची आहे याची तपासणी व्हावी असे त्यांनी म्हटलेलं आहे. या ठिकाणी सध्या आपण बघतोय बूथ आहे, महाडमध्ये मतदान प्रक्रिया सुद्धा एकीकडे पार पडतीये, तिथे दोन तीन वेळेला ईव्हीएम मशीन सुद्धा बंद पडलेलं होतं, त्यामुळे गोंधळ झाला आणि त्यानंतर हा अभूतपूर्व असा राडा झालेला आपण बघतोय आणि गोगावले समर्थक आणि जगताप समर्थक असे सगळे एकमेकांमध्ये भिडले. पोलीस या ठिकाणी मध्यस्थी करत होते, कारण जे आक्रमक झालेले गोगावले यांचे जे कार्यकर्ते होते, जे भरत गोगावले यांच्या चिरंजीवांसोबत आलेले होते, त्यांनी जोरदार अशा पद्धतीनं मार दिलेला आहे समोरच्या जगतापांच्या कार्यकर्त्याला. अधिक माहिती या संदर्भात घेणार आहोत प्रसाद पाटील यांच्याकडनं. प्रसाद, जी प्रतिक्रिया गोगावले यांच्या मुलानं दिलेली आहे त्यातनं अनेक गंभीर आरोप त्यांनी केलेले आहेत, थेट इशारा त्यांनी दिलेला आहे आणि अगदी तटकरेंचं नाव सुद्धा घेतलंय.
प्रज्ञा, यावेळेला पाहिलं तर विकास गोगावले हे आक्रमक झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. विकास गोगावले यांनी थेट तटकरे यांच्यावरती आरोप केलेले आहेत की त्यांच्या समर्थकांकडून माझ्यावरती हा हल्ला झाल्याचा आरोप विकास गोगावले यांच्याकडनं यावेळेला करण्यात आलेला आहे. यानंतर महाडमधलं जे राजकीय वातावरण आहे हे आता पुन्हा तापलेलं आहे. ज्या बूथवरती मतदान सुरू आहे त्या बूथवर देखील आता या सर्व गोष्टींचा पडसाद पाहायला मिळत आहेत. दहशतीचं वातावरण आता महाडमध्ये निर्माण झालेलं आहे आणि अधिक अधिक प्रमाणात या ठिकाणी वातावरण बिघडू नये म्हणून आता मोठ्या प्रमाणात पोलिसांची कुमक देखील या ठिकाणी वाढवण्यात आलेली आहे.
अगदी. मात्र प्रसाद, आता जिथे ज्या ठिकाणी हे सगळं घडतं आहे तिथे ज्या गाड्यांचा उल्लेख केलेला आहे विकास गोगावलेंनी, ज्या गाड्यांमध्ये हॉकी स्टिक आहेत, रिव्हॉल्वर सापडलेली आहे, रिव्हॉल्वर दाखवलेली आहे, हे नेमकं सगळं प्रकरण काय आहे, त्यावर कारवाई झाली का पोलिसांकडनं?
आता या ठिकाणी पोलीस त्या गाड्या घेऊन पोलीस स्टेशनकडे जात आहेत. या ठिकाणी पाहिलं तर त्या गाड्या हे सुशांत जाबरे जे राष्ट्रवादी युवकचे उपाध्यक्ष आहेत यांच्या असल्याचा आरोप या ठिकाणी विकास गोगावले यांच्याकडून करण्यात आलेले आहेत. आणि हे जे आपण सर्व दृश्य पाहतोय हे एक्सक्लुझिव्ह असे एनडीटीव्ही वरती आपण शॉट पाहतोय आणि या वेळेला जो राडा झालेला आहे या राड्यानंतर आता महाडचं वातावरण पूर्ण चिघळल्याचं चित्र प्रज्ञा या ठिकाणी पाहायला मिळतंय.
अगदी वातावरण तर चिघळलेलं आहेच, पण अशा पद्धतीनं हा अभूतपूर्व राडा झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र गोगावले यांच्या चिरंजीवांनी विकास गोगावलेंनी केलेले आरोप प्रचंड गंभीर स्वरूपाचे आहेत. रिव्हॉल्वर दाखवतायत आणि ही रिव्हॉल्वर माझ्यावर उगारण्याचा प्रयत्न झाला म्हणतायत. काय नेमका सगळा प्रकार आहे आणि थेट खुलेआम माझ्यावरती तुम्ही माझ्यावर हल्ला का करत नाही, असा छुपा हल्ला का करतात, असंही त्यांनी एक प्रकारे आव्हान दिलेलं आहे तटकरेंना.
प्रज्ञा, या ठिकाणी पाहिलं तर जो राडा झाला त्या राड्यानंतर विकास गोगावले यांच्या समर्थकांनी विकास गोगावले यांना सुद्धा थोडंसं बाजूला केलं होतं. त्यानंतर जे सुशांत जाबरे त्यांचे काही समर्थक असतील किंवा त्यांचे सहकारी असतील यांच्यावरती देखील त्या ठिकाणी मारहाण झाली आणि हा एकंदरीत संपूर्ण राडा सुरू असताना या ठिकाणी जे बूथ आहे त्या बूथ पासून थोड्या अंतरावरतीच हा राडा सुरू झाला आणि त्यावेळेला पोलीस देखील त्या ठिकाणी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न, मात्र हा राडा इतक्या मोठ्या प्रमाणात होता की पोलीस देखील त्यावेळेला काही हस्तक्षेप करू शकले नाही. पोलिसांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले, मात्र थोड्या वेळानंतर हे वातावरण जे आहे ते शांत करण्याचा प्रयत्न दोन्ही गटांना वेगवेगळ्या ठिकाणी नेण्याचा प्रयत्न या ठिकाणी पोलिसांच्या वतीने करण्यात आला. प्रज्ञा,
नक्कीच, मात्र महाडमध्ये हे अशा पद्धतीचं जे चित्र आहे ते साधारण गेल्या काही दिवसांपासून आहेच आहे, त्यात काही सुधारणा होताना दिसत नाहीये. किती विकोपाला गेले हे सगळं चित्र आणि किती वाद जे आहेत ते अंतर्गत धुमसत आहेत ते यातनं स्पष्ट होतंय. या वादासंदर्भात त्याची पार्श्वभूमी प्रसाद थोडी सांगाल?
या वादाची पार्श्वभूमी सांगायची झाली तर प्रज्ञा, मागच्या निवडणुकीपासूनच पालकमंत्री पदाचा जो वाद आहे गोगावले आणि तटकरे यांच्यामधला, त्याचा तो संघर्ष मागच्या अनेक दिवस महाडकर पाहत आहे. संपूर्ण महाराष्ट्राला तो जो प्रसंग आहे तो ज्ञात आहे. त्यातूनच कुठेतरी ही वादाची ठिणगी पडल्याचं चित्र पाहायला मिळते. सातत्याने आरोप प्रत्यारोप हे दोन्ही पक्षाकडनं होत होते आणि या आरोप प्रत्यारोपांचा परिणाम आज या ठिकाणी राड्यात झालेला आहे. प्रज्ञा
मात्र सध्या आपण बघतोय की इतक्या मोठ्या प्रमाणात राडा होणं, गाड्या सापडणं, या सगळ्यावरती आयोगाचं लक्ष नाहीये का, पोलिसांचं लक्ष नाहीये का? कारण इथे हॉकी स्टिक वगैरे आणून ठेवणं हा सगळा काय प्रकार आहे, नेमका काय प्रयत्न होता असा दावा केला जातोय गोगावलेंकडनं राष्ट्रवादीच्या विरोधात?
प्रज्ञा या ठिकाणी पाहिलं तर पोलीस ज्या जो बूथ आहे त्या बूथच्या थोड्या अंतरावरतीच त्या गाड्या उभ्या होता आणि ते जे सुशांत जाबरे जे आहेत युवक राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष, हे आपल्या वाहनांकडे त्या ठिकाणी जात होते आणि त्यावेळेला समोरून विकास गोगावले यांचे समर्थक वगैरे येत असताना हा राडा झाल्याचं समजते. प्रज्ञा,
अगदी जी रिव्हॉल्वर दाखवली गेलेली आहे ती पण पोलिसांनी जप्त केली असेल. पोलिसांकडनं काही आता अधिकृत प्रतिक्रिया समोर आली आहे का?
सध्या तरी पोलिसांकडून अधिकृत काही प्रतिक्रिया आलेली नाहीये. मात्र विकास गोगावले यांनी माध्यमांच्या समोरच ती जी रिव्हॉल्वर आहे ते महाडचे पोलीस निरीक्षक आहेत यांच्या ताब्यात दिलेली आहे.
अगदी पुन्हा एकदा पाहूयात. प्रसाद, तुम्ही आपल्या सोबतच राहा. विकास गोगावलेंनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली होती या संपूर्ण राड्याच्या संदर्भात पाहूयात.
दोन नंबर बूथ आणि तीन नंबर बूथ इथली निवडणूक या ठिकाणी संपन्न होते महाडची, आणि ती शांततेत कशी होईल ह्याच्याकरता आम्ही सर्वजण या ठिकाणी प्रयत्न करत होतो. आणि प्रयत्न करत असताना काही अज्ञातांनी तीन गाड्या घेऊन येऊन कुठनं आले काय मला कल्पना नाही, परंतु मी माझ्या कार्यालयाकडे जात असताना पक्षाच्या त्यावेळेला फॉर्च्युनर एक वाईट आहे, दोन कुठल्या गाड्या इनोव्हा आहेत वाटतं, त्यातनं काही हॉकी स्टिक स्टंप आणि ही रिव्हॉल्वर माझ्यावरती जी उभारण्यात आली ती रिव्हॉ रिव्हॉल्वर विकास गोगावलेवरती कशासाठी उभारण्यात आली? खासदार सुनील तटकरेच्या दम आहे तर त्यांनी मर्दासारखं येऊन समोर लढावं. पाटणं हे असे बाहेर बगल बच्चे पाठवायचे नाही. त्याला माहिती नाही तटकरेला अजून की भरत शेठची अवलाद आहे, आणि भरत शेठची अवलाद ही आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय बाळासाहेबांचा एक मावळा म्हणून या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये आम्ही काम करतोय. आणि काम करत असताना राज्याचे गृहमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांना मी विनंती करतोय की एखाद्या जर का मंत्र्याचाच मुलगा जर का सुरक्षित नसेल तर या महाराष्ट्रामध्ये बाकीची जनता जनार्दन काय सुरक्षित असेल ह्याचा आपण कुठंतरी या ठिकाणी विचार करावा.
आपण बघतोय ही प्रतिक्रिया दिलेली आहे विकास गोगावले यांनी आणि थेट सुनील तटकरे यांच्यावरती आरोप केलेले आहेत. अशा पद्धतीनं वार करायचा असेल तर समोर येऊन करा, बगल बच्चांना पाठवू नका असंही म्हटलेलं आहे.